महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं आता लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलं. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात ते बोनसचे पैसे येणार आहेत.
आता त्याचं इथं आपण क्लिक करणार आणि सकाळी आठ वाजता या सगळ्यांच्या खात्यात पैसे जाणार. सगळ्यांच्या पैसे आलेत, कुणाचे राहिले असतील त्या बहिणी पण वंचित राहणार नाहीत. हा शब्द तुमच्या भावाचा आहे.
उद्याच्याला भाऊबीजेला पण ते पैसे मिळणार आहेत. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही विरोधकांच्या भूलथाप्याला बळी पडू नका. काल मी चार हजार सहाशे कोटीच्या चेकवर सही करून आलोय. सातत्याने दर महिन्याला तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत.
अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. महेश, लाडक्या बहिणींना चांगलीच ओवाळणी मिळते तीन हजार आणि त्यानंतर काही निवडक महिलांना अडीच हजार, काय अधिक माहिती?
नक्कीच दिवाळी सणाच्या निमित्ताने लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व लाभार्थ्यांना तीन हजार रुपयांचा बोनस जारी करण्यात येणार आहे आणि या बोनसची रक्कम ही नियमित मिळणाऱ्या दीड हजार रुपयांव्यतिरिक्त अतिरिक्त असणार आहे.